महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आदरणीय एकनाथजी शिंदे येत आहेत आपण सगळेजण त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि आभार यात्रेच्या निमित्ताने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अभूतपूर्व असा विजय महायुतीने मिळवला त्या महायुतीच्या विजयामध्ये महा सिंहाचा वाटा असणारे आम्हाला सर्वांचं लाडके नेतृत्व आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण जमलोय खर <laughs> तर अडीच वर्षापूर्वीचा प्रसंग आठवतोय ज्या वेळेला आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी प्रत्येक माणसाला न्याय देणारं नेतृत्व प्रत्येक माणसाची काळजी घेणारं नेतृत्व अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतले ते निर्णय बघितल्यानंतर बघता बघता इतिहास झाला अनेक लोकांच्या अनेक टिकासन करताना सुद्धा मी माझ्या कामातून उत्तर देईन अशा पद्धतीची भूमिका ज्या वेळेला घेतली त्याचा इतिहास रचला घेतला याला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचं थम्पिंग मेजॉरिटी कधीच आली नव्हती अशा पद्धतीची थम्पिंग मेजॉरिटी झाली या थम्पिंग मेजॉरिटी मध्ये सुद्धा कोल्हापूर मध्ये दहा शून्य अशा पद्धतीचा निकाल लागला शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना संघटितपणाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सगळ्या सरकारनं ने ज्या पद्धतीने एकापेक्षा एक अशा चांगल्या योजना प्रत्येक माणसाला आपल्या बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली आणि ते बघता बघता या राज्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम झालं या सगळ्या कामाचा खूप चांगल्या पद्धतीचा परिणाम झाला आपण जिंकलो महाराष्ट्रभर साहेब फिरतायत आज कोल्हापूरमध्ये तमाम शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आभार मानण्यासाठी विशेषतः कोल्हापूरच्या मतदारांचा आभार मानण्यासाठी प्रचंड अशी दिशा देणार काम आपल्या माध्यमातून या जिल्ह्याच्या सगळ्या प्रश्नांसाठी मार्गदर्शन लागणार आहे आपण आता माझ्यावरती सुद्धा आमच्या सगळ्या सहकार्यांच्या बरोबरीनं पालकमंत्री पदाची सुद्धा जबाबदारी कोल्हापूरचं सर्किट बेंच असेल कोल्हापूरचं विमानतळ असेल कोल्हापूरच्या आमच्या ज्योतिबाचा आणि पलीकडच्या बाजूला असणाऱ्या महालक्ष्मी मंदिराच्या विकास करायचं काम असेल कोल्हापूरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या प्रश्नांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपला आशीर्वाद आपलं मार्गदर्शन आणि आपलं नेतृत्व आम्हाला पाहिजे कारण कोल्हापूरच्या सगळ्या प्रश्नांना गती देण्यासाठी एका बाजूला आपण असाल दुसऱ्या बाजूला सन्मान्य मुख्यमंत्री असतील आणि तिसऱ्या बाजूला आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली याच महाविकास महायुतीच्या सरकारच्या वतीनं आम्हाला सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांची मदत लागणार आहे या कोल्हापूरच्या राजकारणामध्ये एका बाजूला हे सगळे विकास कामांचा गाडा ओढत असताना माझ्या राधानगरी मतदारसिंगराज साहेब आपण अडीच वर्षांपूर्वी एक बैठक आपण घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये इरिगेशनचे सगळे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे शब्द तुम्ही सांगितले होते मी मुद्दाम आमच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो त्या बैठकीमध्ये आपण सांगितलं पलीकडच्या बाजूला बसलेल्या सेक्रेटरी सांगितलं की राज्याचं बजेट एकूण बावीसशे कोटी रुपये आणि आमदार आबेडकरांनी मांडलेल्या प्रश्नांसाठी साडेसहाशे कोटी रुपये लागतात साहेब आपण सांगितलं या लोकांना राधानगरीच्या प्रकाशासाठी शब्द दिलाय की पहिल्यांदा ह्या प्रकाश आंबेडकर चे सगळे प्रश्न सुरवायचे आणि मग राज्याचे प्रश्न सुरवायचे साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या त्या शब्दानंतर परखंब्याचा प्रकल्प पूर्ण होतोय नागणवाडीचं पाणीपूजन आम्ही केलं आजऱ्याच्या सर्वनालाचं पाणीपूजन आम्ही केलं निष्ठाचं पाणीपूजन आम्ही केलं झापाच्या वाडीचं पाणीपूजन आम्ही केलं लोटेवाडीचं पूजन केलं पलीकडच्या बाजूला अतिशय आमच्या स्वप्नवत असणारी आमची सिंचन योजना ती सुद्धा मार्गी लागते वसुदेव भुजाई योजनेबरोबर पलीकडच्या आजऱ्यातल्या गवसे असेल एडवट्टी असेल तीन पिडीएनचे प्रोजेक्ट आहेत ते सगळे पूर्ण होत आहेत कॅनालच्या अस्तरीकरणाचं काम पूर्ण होत आहे एकापेक्षा एक स्वप्नवत असणारी सगळी कामं पूर्ण होत आहेत आणि साहेब तुमच्याच आशीर्वादाने निवडणुकीच्या पूर्वी पण आला होता उद्या पाणी पूजनासाठी सुद्धा धामणीचे मी आपल्याला निमंत्रण देतो हे सगळं घटलं फक्त आणि फक्त नाथ अनाथांचा नाथ नाथ या माणसामुळे घटलं हे काम हे धाडस ही शक्ती हे ताकद ज्या पद्धतीने दिला त्यामुळे महाराष्ट्रात इतिहास घटला अनेक कामाची स्वप्न होत होती की सगळीच्या सगळी पूर्ण केली आणि म्हणून सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशा पद्धतीची आपली सगळी महाराष्ट्रात असणारी ओळख ज्या पद्धतीनं आपण सगळे इरशाळगड मध्ये झालेल्या घटनेनंतर तिथली स्थानिकची माणसं सुद्धा जाऊ शकत होते पोलीस सुद्धा घाबरत होते त्या ठिकाणी एरशाळ घडला जाणारा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री कोण असतील तर ते असायला आपण या मुंबईमध्ये अनेक लोकांनी मुंबई स्वच्छ झाली पाहिजे अशा पद्धतीची सातत्यानं भाषण केली पण प्रत्यक्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मुंबईच्या रस्त्यावरती उतरून रस्ते स्वच्छ करतो तो कोण असेल तर फक्त आपण या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण सगळ्या एकापेक्षा एक अशा योजना रचत केला त्या सगळ्या रचनांच्या मध्ये एका मुलीनं आत्महत्या केली शाळेतल्या मुलांना शिष्यवृत्तीच्या शाळेतल्या फी भरायसाठी पैसे नाहीत म्हटल्यानंतर एका मुलीनं आत्महत्या केल्यानंतर अस्वस्थ असणाऱ्या राजकारण्यानं एका क्षणात निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षणाचा क्रांतिकारी निर्णय घेतला तो म्हणजे आपण तर या सगळ्यांच्या पलीकडे सुद्धा ज्या पद्धतीनं आपण मराठा आरक्षणासाठी निर्णय घेतला साहेब शब्द नाही मराठा आरक्षणातले आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतोय की ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आपण घेतली क्षणभर एका बाजूला भीती वाटली है है। की साहेब शपथ घेताय म्हणजे तुम्ही धडस करताय काय दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला तुमच्यावरती विश्वास होता एकच माणूस सगळ्यांना न्याय देईल तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि मी त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं रस्त्यावरती आंदोलन करणारा सुद्धा मराठा होता आणि शिवसेनेच्या मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री पदावरती तो विराजमान होता तो सुद्धा रस्त्यावरचा मराठा होता आणि तमाम सगळ्या लोकांना ज्या पद्धतीचा न्याय आपण दिला त्या सगळ्या न्यायामुळं महाराष्ट्रातली सगळीच्या सगळी जनता खुश आहे आणि विशेषतः मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की आजपर्यंत पंढरपूरच्या या सगळ्या एकूण आषाढी वारीमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री जातात ते सगळेच्या सगळे मुख्यमंत्री ही मानाची पूजा करायला जातात त्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी अगोदरच्या चार दिवस जाणारा पहिला मुख्यमंत्री कोण असतील तर ते फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेब आहेत असं प्रचंड का काम अभूतपूर्व काम आपण साहेब केलं याच कामाच्या जोरावरती भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिवसेनेचं संघटन वाढवण्यासाठी असेल भविष्य काळातल्या राजकारणामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन नवीन अशा पद्धतीच्या राजकीय सगळ्या समीकरणांमध्ये सुद्धा शिवसेनेचं संघटन महाराष्ट्रात परवान करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीचा संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण करूया साहेब परवा मेळघाटला गेलो होतो मेळघाटला गेलो त्या पलीकडच्या बाबला मध्य प्रदेशच्या पुढच्या बाजूला तीस किलोमीटरवरती सातपुडा पर्वताच्या पलीकडच्या फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे या नावाची चौधू होती तर हेच आमचं भांडवल आहे या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसाला वाटत आहे की फक्त आणि फक्त आम्हाला सगळ्यांना जर का ताकद शक्ती आधार कोण दे तर ते फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आम्हाला सगळ्यांची ताकद शक्ती आम्हाला सगळ्यांचे विश्वास कोण असतील तर आपण आहात पण केवळ तुम्ही आता नाही राहिला तुम्ही केवळ शिवसेनेचे नाही राहलात अख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाची असे सर्वसामान्य माणसांचं नेतृत्व म्हणून आपण सगळ्या लोकांच्या पुढे उद्या राजकारण समाजकारण शिवसेनेचं नेतृत्व स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना आनंद दिगेना जे अभिप्रेत होतं सर्वसामान्य माणसांना न्याय देऊन सर्वसामान्यांची बहुजनांची अत्यंत संघटित अशा पद्धतीची नवीन पोरांची तयार करायची ते सगळं काम आपण करताय त्या सगळ्या कामाला भविष्य काळामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सुद्धा तुमच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण करतोय पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि माझं मनोबत थांबवतो जय हिंद जय महाराज